या चटण्या बघा किती मस्त दिसत आहेत ना, तोंडाला पाणी सुटले की नाही? तर आज आपण तोंडी लावण्याच्या 3 प्रकारच्या चटण्या बघणार आहोत. थंडी म्हटली तर चटण्यांचे वेगवेगळे प्रकार तर होतातच. नमस्कार, मराठी स्वयंपाकमध्ये आज आपण करतोय तोंडी लावण्याच्या 3 प्रकारच्या चटण्या. चला करूया. तर आज आपण कारळाची चटणी, शेंगदाण्याची चटणी आणि लसणाची चटणी करतोय. तर कारळाला काही ठिकाणी खुरसणे देखील सुद्धा म्हटले जाते. तर सर्वात पहिले आपण लसणाची चटणी करूया. तर त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते पाहूया. तर इथे मी घेतले आहे 25 ते 30 पाकळ्या लसूण घेतला आहे. आता लसूण आपल्याला घेताना खूप जास्त असा सोलून घ्यायचा नाही, तो त्याचे थोडे असे सालपट असले तरी चालेल. 2 चमचे सुक्या खोबऱ्याचा किस घेतला आहे, 1 चमचा तीळ घेतली आहे, 3 चमचे अशी जाडसर वाटलेली मिरची पावडर घेतलेली आहे व तिखटाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्तही करू शकता आणि चवीनुसार मीठ घेतले. तर आता चटणी करायला घेऊया. एक कढई मी आधीच गरम करायला ठेवली होती, त्यामध्ये घालूया लसूण. लसूण आपल्याला एक 10 ते 15 सेकंदासाठी छान आपण मंद गॅसवर गरम करून घेऊया. लसूण तुम्ही असाच सुद्धा वापरू शकता. यामध्ये लसूण भाजल्यामुळे लसणाचा कच्चापणा निघून जातो, त्यामुळे लसूण भाजून घ्या किंवा तुम्ही न भाजता देखील वापरू शकता. तर या ठिकाणी लसूण बघा छान असा मंद गॅसवर आपण गरम करून घेतलेला आहे. खूप जास्त आपल्याला लसूण हा भाजायचा नाही किंवा खूप डाग पडोस्तर देखील आपल्याला लसूण भाजून घ्यायचा नाही. आता लसूण भाजून झालेला आहे. आता यामध्ये घालूया सुके खोबरे आणि तीळ. हे सुद्धा आपल्याला एक 15 ते 20 सेकंदासाठी छान मंद गॅसवर भाजून घ्यायचे. आपल्याला हे सुद्धा खूप जास्त भाजून घ्यायचे नाही. आता 15 ते 20 सेकंद झाले, गॅस बंद करायचा आणि आपल्याला हे मिश्रण संपूर्ण गार करून घ्यायचे. तर गार केल्यानंतर मी एका मिक्सरमध्ये हे मिश्रण घातले होते, त्यामध्ये घालूया चवीनुसार मीठ आणि आपण जे जाडसर कुटलेली आपण जी मिरची तयार केलेली होती ती आपण लाल मिरची यामध्ये घालूया. मिरचीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुद्धा कमी जास्तही करू शकता. आता याला छान असे आपण दरदरीत वाटून घेऊया. तर अशा पद्धतीने मी छान अशी चटणी वाटून घेतली, खूप जास्त बारीक सुद्धा केलेली नाही. तर आपली लसणाची चटणी या ठिकाणी तयार आहे. आता आपण शेंगदाण्याची चटणी करूया. तर त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूया. तर अर्धा कप मी या ठिकाणी शेंगदाणे घेतलेले आहे, 15 ते 20 पाकळ्या लसणाच्या घेतल्या आहे, 3 चमचे अशी जाडसर कुटलेली लाल मिरची घेतली आहे, पाव चमचा जिरे घेतली, चवीनुसार मीठ घ्यायचे. आता कढई गरम करायला ठेवली होती, त्यामध्ये आपण शेंगदाणे घालूया. शेंगदाणे आपल्याला छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजत असताना गॅस हा आपल्याला कमीच ठेवायचा, नाहीतर शेंगदाण्यांना असा डाग पडतो, त्यामुळे शेंगदाणे हे आपल्या कमी गॅसवर भाजून घ्यायचे.
तर शेंगदाणे आपण 1-2 मिनिटासाठी अर्धा भाजून घेतलेले आहे. आता यामध्ये आपण घालूया जिरे. जिरे घातल्यानंतर आपल्याला लसूणसुद्धा आत्ताच घालायचा आणि लसूण आणि जिरे हे शेंगदाण्याबरोबर एक साधारण 2 ते 3 मिनिट आणखीन छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. तर शेंगदाणे आणि लसूण हे मी 4 ते 5 मिनिट छान भाजून घेतले खरपूस होईपर्यंत. आता हे संपूर्ण गार करून घेऊया. तर गार केल्यानंतर मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे आणि लसूण घातला होता, त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचे आणि मिरची पावडर घालूया. मिरची पावडर हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्तही करू शकता. मिरची पावडर घातली की त्यानंतर आपण यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचं तेल घालायचं. शेंगदाण्याच्या तेलामुळे चटणीला छान असा ओलसरपणा येतो, त्यामुळे शेंगदाण्याच्या चटणीमध्ये 2 चमचे आपण तेल घालूया आणि हे छान असे दरदरीत वाटून घेऊया. तर चटणी मी छान अशी दरदरीत वाटून घेतली आहे. आता या ठिकाणी आपली शेंगदाण्याची चटणी तयार झाली आहे. आता आपण कारळाची चटणी करूया. तर त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूया. तर या ठिकाणी मी अर्धा वाटी कारळ घेतलंय. काही जण या कारळाला खुरसणी देखील म्हणतात. तर अर्धा वाटी कारळ घेतलं, अर्धा वाटी पांढरी तीळ घ्यायची आहे आणि अर्धा वाटी सुकं किसलेलं खोबरं घ्यायचं आहे. नंतर 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहे. 2 मोठे चमचे लाल जाडसर वाटून घेतलेली लाल मिरची घेतली आहे. चवीनुसार मीठ घ्यायचे. आता सर्वात आधी कढईमध्ये आपल्याला कारळ घालायचे. कारळ आपल्याला छान भाजून घ्यायचे. तर कारळ भाजत असताना गॅस हा आपल्याला कमी ठेवायचा आणि मंद गॅसवर एक 2 ते 3 मिनिटासाठी कारळ आपल्याला छान भाजून घ्यायचे. तर हे बघा, कारळ आपण 2 ते 3 मिनिट छान भाजून घेतलेले आहे. कारळ छान असे चटचट उडायला लागले की समजायचं आपले कारळ छान भाजले गेलेत. आता हे कारळ आपण एका प्लेटीमध्ये काढून घेऊया. नंतर त्याच कढईमध्ये आपल्याला खोबरं देखील भाजून घ्यायचे. मंद गॅसवर आपल्याला खोबरं देखील 1 किंवा 1.5 मिनिटासाठी आपण खोबरं छान भाजून घ्यायचं. खोबरं हे मोठ्या गॅसवर भाजायचं नाही, लहान गॅसवरच खोबरं भाजायचं. तर खोबरं आपलं छान भाजून झालेलं आहे. आता ते सुद्धा आपण एका ताटामध्ये काढून घेऊया आणि कढईमध्ये आपण परत पुन्हा एकदा तीळ भाजून घ्यायची. तर तीळ आपल्याला एक साधारण 1 ते 1.5 मिनिटासाठी छान फुटोपर्यंत भाजून घ्यायचे. तर 1 ते 1.5 मिनिट झालेले, ती छान अशी पॉपकॉर्नसारखी फुटायला लागली म्हणजे आपली तीळ छान भाजून झाली आहे. तीसुद्धा आपण याच प्लेटीमध्ये काढून घेऊया आणि हे मिश्रण संपूर्ण गार करून घेऊया. तर या ठिकाणी संपूर्ण मिश्रण गार झालेलं आहे. आता मी हे मिश्रण एका मिक्सरच्या भांड्यात घातलं, त्यामध्ये घालूया लसूण. लसूण घातल्यानंतर घालायचं मिरची पावडर. मिरची पावडरचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्तही करू शकता. नंतर चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घालून याला छान असे बारीक वाटून घ्यायचं. तर या ठिकाणी मी मीठ घालून याला छान असे दरदरीत वाटून घेतले, तुम्ही बघू शकता. तर या ठिकाणी आपल्या तिन्ही चटण्या बनवून तयार झाल्या आहे. कारळ हे खूप जास्त वाटल्या जात नाही, ते थोडे असे जाडसर असले तरी चालते.
तर अशा प्रकारे आज आपण कारळाची चटणी, शेंगदाण्याची चटणी आणि लसणाची चटणी केली. या 3 चटण्या आज आपण या व्हिडिओमध्ये बघितल्या. या चटण्या तुम्ही जेवणासोबत खाताल तर खूप छान लागतील. तर अशा प्रकारे आज आपण या चटण्यांचे प्रकार बघितले. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.